शासकीय धान्य वितरण दुकान क्रमांक एकोणसत्तरच्या विरोधात लाभार्थ्यांच्या तक्रारीवरून धान्य पुरवठा अधिकाऱ्यांची कारवाई. शासकीय धान्य वितरण दुकान क्रमांक एकोणसत्तरच्या विरोधात लाभार्थ्यांनी लेखी तक्रार दाखल केल्यानंतर धान्य पुरवठा अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी केली. जुना नाशिक चौक, मंडई येथे अधिकाऱ्यांनी दुकानाची पाहणी केली आणि लाभार्थ्यांशी संवाद साधला. या चौकशी दरम्यान अनेक लाभार्थ्यांनी दुकानदारांच्या विरोधात अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या. दुकानदारांकडून पुरेसे धान्य मिळत नाही, दुकान वेळेवर उघडले जात नाही, दुकानदारांकडून लाभार्थ्यांशी योग्य प्रकारे बोलले जात नाही, तसेच दुकानदाराचा विश्वासघातकी स्वभाव अशा अनेक तक्रारी लाभार्थ्यांनी अधिकाऱ्यांकडे केल्या. यापूर्वी कोणत्याही दुकानदाराच्या विरोधात अशा प्रकारच्या तक्रारी आल्या नसल्यामुळे अधिकाऱ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. दुकानदारांनी अधिकाऱ्यांसमोर लाभार्थ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु लाभार्थ्यांनी त्याची चाल यशस्वी होऊ दिली नाही आणि अधिकाऱ्यांकडे आपल्या तक्रारी मांडल्या. अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना आश्वासन दिलं की दुकानदारांच्या विरोधात योग्य कारवाई केली जाईल. शासकीय धान्य वितरण दुकानांमध्ये होणारा भ्रष्टाचार आणि अनियमितता रोखण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची आहे. लाभार्थ्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे पाऊल उचलणं आवश्यक होतं.
एकोणसत्तर इथे भेट दिली असता तक्रार तक्रार आलेली होती आमच्याकडे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने एकूण चौवेचाळीस लोक होते. चौवेचाळीस लोकांपैकी मी प्रत्यक्ष लोकांना फोन करून दुकानावरती बोलवलं. त्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की काही लोकांना धान्य हे वेळेवर भेटत नाही आणि दुकान बंद राहतं. तसेच त्याच्यामध्ये चौवेचाळीस लोकांपैकी काही लोक बाहेरगावी गेलेले आहेत, त्यामुळे ते दुकानावर येऊ शकले नाही. परत त्याच्यामध्ये काही लोकांचे हे खोट्या सह्या आहेत असे पण मला फोनद्वारे माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि आत्ता जे लोकांचा जबाब घेतलेला आहे तो आम्ही जसं तसा अधिकारी वर्गाला सादर करणार, त्याच्यावरती ते उचित ती कारवाई करतील.
याच्यावर काय कारवाई होणार तुमचं?
उचित ते कारवाई आमचे अधिकारी वर्ग ठरवतील.
Thank you.
या प्रकरणाची पुढील चौकशी आणि कारवाई लवकरच केली जाईल.